श्रोते हो, वेगाने धावणारा काळ, त्यामध्ये सुटलेले खूप सारे क्षण आणि जगण्याची धडपड, या सर्व गोष्टींमध्ये आपण आनंद शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि ह्या आनंदाचा शोध जो आहे तो रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवर आपल्याला मिळतो. कारण आपल्या हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमधून आपण आनंद देण्याचा प्रयत्न करत असतो. आपण शब्दांच्या माध्यमातून श्रोत्यांच्या जे मन असतं त्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर प्रतिक्रियेकडे आणि चारोळीकडे वळूया, जी आपल्याला पाठवलेली आहे भारती थोरात मॅडम यांनी बार्शी जिल्हा सोलापूर येथून. भारती थोरात मॅडम लिहित आहेत बार्शी जिल्हा सोलापूर येथून की काळ किती वेगाने धावतो, वाटतही नाही की रेडिओ पुणेरी आवाज असते पाच वर्षे झाले ऋणानुबंधाने बांधले गेले आहोत. शब्द चारोळी आमची असली तरी कैलास सर सुमधुर आवाजात अर्थासह आमच्या शब्दांचे सौंदर्य फुलवितात. ऐकताना वाटते खरंच आपण इतकं छान लिहू शकतो का, की कैलास सरांची किमया आहे. जगभर आमच्या चारोळ्या प्रसिद्ध करणाऱ्या रेडिओ पुणेरी आवाज शतायुषी हो. माननीय कैलास सरांनी अशीच यशस्वीतेची शिखरे गाठावे ही मनोमन शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण एवढी सुंदर अशी प्रतिक्रिया पाठवली. आणि जसं की आपण म्हणालात की काळ खूप वेगाने धावतोय आणि पाच वर्ष कशी संपली हे कळलंसुद्धा नाही. खूप वेळा आपण मागे वळून जेव्हा पाहतो तेव्हा आपला विश्वासच बसत नाही की एवढी पाच वर्षे जी आहेत ती पूर्ण होऊन गेली. आणि खरं याचं सर्व श्रेय जे मी नेहमी शोमध्ये म्हणत असतो की आपल्या सर्व साहित्यिक मान्यवरांना आणि आपल्या या शोचे जे श्रोते आहेत, रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमचे जे श्रोते आहेत त्या सर्वांना जातं. कारण जरी आवाज माझा असला आणि आपण ज्या सुंदर सुंदर रचना पाठवता त्यामुळं आपली जी चारोळी आहे ती आणखी बहारदार होऊन जाते. ते आपल्या शब्दांचं सामर्थ्य असतं, ते आपल्या शब्दांची किमया असते आणि त्या शब्दांची किमया श्रोत्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा असा प्रयत्न असतो. आणि आपण ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळूया, ज्यामध्ये आणि भारती थोरात मॅडम यांनी बार्शी येथून लिहिलेलं आहे चारोळीमध्ये की जगभरात गाजतो रेडिओ पुणेरी आवाज, जगभरात गाजतो रेडिओ पुणेरी आवाज, शब्द आमचे कैलास सरांचा स्वरसाज. जगभरात गाजतो रेडिओ पुणेरी आवाज, शब्द आमचे कैलास सरांचा स्वरसाज. यशस्वीतेची ओलांडीत शिखरे, यशस्वीतेची ओलांडीत शिखरे, रसिकांच्या मनावर करीराज, रसिकांच्या मनावर करीराज. तर निश्चितपणे रेडिओ पुणेरी आवाज हा जो आहे तो गाजतोय, तो सर्वांच्या मनावर राज्य करतोय, याचा खूप आनंद वाटतो, खूप अभिमान वाटतो. आणि आपण सुद्धा खूप सुंदर सुंदर रचना ज्या पाठवता त्यामुळं खरंच हा शो बहरलेला आहे तो आपल्या सुंदर सुंदर रचनांमुळे. आणि यशस्वीता आपल्याला आत्ताही मी बोललो काही वेळापूर्वी की यश हे सातत्यामुळं मिळतं, सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं. तर खूप अप्रतिम आणि सुंदर अशी ही सुद्धा चारोळी होती. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात. आणि ज्या मनोगतामध्ये मृणालिनी भनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून. मृणालिनी भनगे मॅडम यांनी पुणे येथून लिहिलं आहे की नमस्कार, मी मृणालिनी भनगे, पुणे. रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या कार्यक्रमाला सतरा तीन चोवीसला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. या कार्यक्रमात विविध ठिकाणचे कवी कविता चारोळी पाठवतात. त्यानिमित्ताने कवींना आपल्या कवितेतून मनमोकळेपणाने व्यक्त होता येते. ही मोलाची गोष्ट आहे. वेगवेगळ्या विषयावर कविता ऐकायला मिळतात. शिवाय श्री कैलास नाईक हे उत्तम मनोरंजक पद्धतीने सूत्रसंचालन करतात, त्यामुळे कार्यक्रम श्रवणीय होतो. या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या कार्यक्रमाचं वर्णन श्रवणीय अशा स्वरूपामध्ये केलं. आणि जसं की आपण नेहमी म्हणतो की प्रत्येकाच्या मनामध्ये सुख असतं, दुःख असतं, समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब आपल्या मनामध्ये असतं, परंतु आपल्याला ते व्यक्त करता येत नाही. आपण कुठंतरी व्यक्त व्हावं असं वाटतं. आणि जेव्हा आपल्याला काही गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला कुठंच बोलता येत नाहीत, त्यावेळी नाईलाज असतो आपल्याला शब्दांचा सहारा घ्यावा लागतो. आणि या शब्दांचा सहारा घेत घेत आपण ओळींच्या माध्यमातून व्यक्त होत असतो. जसं की मन मोकळं करणं ज्याला म्हणतात. आपण कागदावर असेल, मोबाईलच्या स्क्रीनवर असेल, स्वतःला व्यक्त करतो, स्वतःला मोकळं करतो. आणि स्वतःला मोकळं करीत असताना आपलं मनसुद्धा हलकं होतं, नाही का? आणि मन हलकं होणं हे खूप गरजेचं असतं, कारण मनामध्ये जेव्हा कल्लोळ चालू असतो तेव्हा कुणीतरी आपलं ऐकलं पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. परंतु जेव्हा ऐकायला कुणीच नसेल, आपण कुणाला सांगू शकत नसू, तेव्हा शब्द हे आपल्या मदतीला धावून येतात आणि आपण शब्दांच्या सहाय्याने, शब्दांची मदत घेऊन आपण खूप सुंदर सुंदर जे भाव आहेत ते व्यक्त करीत असतो. ते भाव कधी आशेचे असतात, कधी निराशेचे असतात, कधी उन्हाचे असतात, कधी सावलीचे असतात, कधी सुखदुःखांचे असतात, तर कधी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा सांगतात. आपल्याला माहीत नाही की आपल्या शब्दांमध्ये किती ताकद आहे. आपण जेव्हा चार शब्द लिहिता, मग ते प्रेमाचे असो, विरहाचे असो, सुखाचे असो, दुःखाचे असो, जीवनाबद्दल असो, प्रेरणा देणारे असो, ते निश्चितपणे अनेकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करतात, अनेकांच्या जीवनाला नवी दिशा देतात. तर त्या अनुषंगाने आपण व्यक्त होणं हे किती गरजेचं असतं आणि व्यक्त होता येतं या शोच्या माध्यमातून असं सुंदर असं मनोगत मॅडमनी पाठवलेलं होतं. आणि पुढच्या मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे मृणालिनी भनगे मॅडम यांनी पुणे येथून वसंत शीर्षकाखाली की आला आला ग वसंत मोगरा चाफा फुलवीत, आला आला ग वसंत मोगरा चाफा फुलवीत, शुभ्रनी पिवळी फुले सुगंधाचे सडे शिंपीत, शुभ्रनी पिवळी फुले सुगंधाचे सडे शिंपीत, सुगंधाचे सडे शिंपीत. वाह! तर वसंताचं वर्णन, मोगरा आणि चाफ्याला फुलवणारा असा वसंत, शुभ्र आणि पिवळी फुले, त्या सुगंधाचे सडे शिंपडीत येणारा वसंत, याला मॅडमनी सुंदररित्या शब्दबद्ध केलेलं होतं. आणि आपल्याला माहीत आहे की वसंत ऋतूची प्रतीक्षा ही सर्वांना असते. वसंतामध्ये बहार येते आणि ती बहार अतिशय मनभावन अशी असते, ती डोळ्यांना तृप्त करणारी असते, ती मनाला तृप्त करणारी असते. तर हा जो वसंताचा बहार आहे तो मॅडमनी खूप सुंदररित्या आपल्या या चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेला होता. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये आणि मनोगतामध्ये अंजली सामंत मॅडम यांनी लिहिले डहाणू येथून. अंजली सामंत मॅडम लिहित आहेत डहाणू येथून चारोळीमध्ये निशब्द या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिलंय की घर बाहेर सारे मोबाईलवर, घर बाहेर सारे मोबाईलवर, चालताना बसताना जेवताना, चालताना बसताना जेवताना, आपल्याच बोलण्यात दंग, निशब्द झाले शब्द बोलताना, आपल्याच बोलण्यात दंग, निशब्द झाले शब्द बोलताना. अतिशय मार्मिक वास्तववादी टिप्पणी मॅडमनी या सुंदर अशा चारोळीमधून केलेली आहे. आणि श्रोते हो, मान्य आहे की मोबाईल आपला जीव की प्राण आहे, मोबाईलशिवाय आपलं काही चालत नाही. या सर्व गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी आबालवृद्धांना, अगदी लहान मुलांपासून तरुणाईपासून ते वृद्धांपर्यंत मी सर्वांना एकच गोष्ट विनम्रपणे सांगत असतो की मोबाईल जरूर घ्या, मोबाईलवर मनोरंजन जरूर करून घ्या, मोबाईलला जरूर वापरा, परंतु ते वापरत असताना आपण त्याला कोणत्या वेळी वापरलं पाहिजे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मी मागेही शोमध्ये म्हणालो होतो की आपण आपले फोनपे म्हणजे जे यू पी आय ॲप्स असतात ते सोडून, आपले टेक्स्ट मेसेज सोडून, आपले मेल्स सोडून आपण आपल्या मोबाईलचे सर्वच्या सर्व नोटिफिकेशन्स बंद करून टाका. काय होतं की जेव्हा मोबाईलवर वारंवार वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सचे नोटिफिकेशन येतात तेव्हा आपलं मन हे डिस्टर्ब होतं, आपल्याला इरिटेट होतं. शेजारी बसलेल्या माणसांशी आपण बोलत असतो आणि बोलता बोलता मोबाईलच्या स्क्रीनवर सातत्यानं मेसेजेस येत असतात, त्यामुळं आपली चलबिचल होते, आपलं कॉन्सन्ट्रेशन होत नाही आणि आपण आपलं बेस्ट देऊ शकत नाही. अवतीभोवती आपल्या कुटुंबातील लोक असतात, आपण मित्रांच्या गराड्यामध्ये असतो, आपण ऑफिसमध्ये असतो, आपण आपलं काम करत असतो आणि जी प्राथमिकता असते त्यावेळी ती गोष्ट करणं ही प्राथमिकता असूनसुद्धा आपण नेमकं त्याला बाजूला सोडतो आणि आपण मोबाईलच्या स्क्रीनवर कायम बोटे फिरवत असतो. यामुळं माणसं दुरावतात आणि निर्जीव वस्तूपेक्षा सजीव जे आपल्या शेजारी लोक आहेत त्यांना महत्त्व देणं हे खूप गरजेचं असतं. कारण मोबाईल तर आपल्यासोबत कायमच आहे, परंतु शेजारी बसलेली व्यक्ती ही कायमस्वरूपी आपल्यासोबत नसणार आहे. त्या व्यक्तीला कामधंदे असू शकतात, त्या व्यक्तीची वेळ पण महत्त्वाची असते. त्यामुळं जेव्हा जेव्हा तुम्ही कुणाच्या सोबत असाल, जेव्हा जेव्हा कोणी तुमच्यासोबत असेल त्यावेळी मोबाईलचा वापर हा अजिबात करू नका.
त्यावेळी मोबाईलपेक्षा माणसांना प्राथमिकता द्या. जीवनामध्ये ज्याला कधी कुठे काय आणि कोणाला प्राथमिकता द्यायची हे कळलेलं आहे, तोच माणूस यशस्वीही झालेला आहे, तोच माणूस हा सर्वांना प्रियसुद्धा झालेला आहे. जर तुम्ही माणसात असूनसुद्धा जर कायम मोबाईलवर असाल तर उद्या सगळी माणसं तुम्हाला सोडून जात जातील, तुम्ही एकटे पडाल आणि तो एकांत खूप जीवघेणा असेल. त्यावेळी तुम्हाला मोबाईल बोर होऊन जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की कोणीतरी येऊन तुम्हाला बोलावं, कुणीतरी तुमच्याशी गप्पा माराव्या, कुणीतरी तुम्हाला वेळ द्यावा. परंतु ती माणसं तेव्हा दूर गेलेली असतील, ती मनाने गेलेली असतील, ती शरीराने गेलेली असतील, ती वेळ निघून गेलेली असेल. म्हणून अचूक वेळी अचूक गोष्टी करायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आणि यासाठी एक सवय आहे, ते व्यसन आहे, मान्य आहे, परंतु त्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही टिप्स आहेत, त्यातली सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती जी मी आत्ता सांगितली ती म्हणजे सगळे नोटिफिकेशन बंद करून टाका. या मोबाईल नावाच्या या यंत्राला असं वापरा की जेव्हा तुमची इच्छा असेल, तुम्हाला जेव्हा त्या मोबाईलकडे जायचं असेल तेव्हाच तुम्ही गेलं पाहिजे. त्या मोबाईलने तुम्हाला बोलवलं नाही पाहिजे, त्या मोबाईलने तुमचं लक्ष वेधलं गेलं नाही पाहिजे. तुमच्या इच्छेने, तुमच्या वेळेने कामे पाहून, माणसं पाहून, त्यांच्याशी संवाद साधून, आपला दिनक्रम करून जेव्हा आपली इच्छा निर्माण होईल तेव्हा आपण त्या मोबाईलला ओपन करावं, असं त्या मोबाईलचं सेटिंग असलं पाहिजे. मोबाईलच्या नोटिफिकेशनने आपल्याला वारंवार डिस्टर्ब केलं नाही पाहिजे. आणि आपल्याला माहीत आहे की नव्वद टक्के गोष्टी ह्या अनावश्यक असतात, परंतु केवळ नोटिफिकेशन आलं आहे म्हणून आपण तिथं जातो आणि बघतो आणि चोवीस तास हातामध्ये मोबाईल असतो. मग ते गेम्स खेळणं असो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणि रील्स पाहणं असेल. आपण जेव्हा सोशल मीडियावर वावरत असतो तेव्हा प्रत्येक वेळी मान्य आहे की माणसाला सुखदुःखामध्ये मनोरंजनाची गरज आहे, मनोरंजनसुद्धा आपण पाहिलं पाहिजे, त्यासोबतच ज्ञान पाहिलं पाहिजे. आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्राबद्दलचं ज्ञान असणारे व्हिडिओ पाहिले पाहिजेत. त्या क्षेत्राबद्दल काय काय सोशल मीडियावर आहे, नवीन काय आलेलं आहे याचासुद्धा आपण शोध घेतला पाहिजे आणि ते आपण शिकण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे या मोबाईलचा वापर हा फक्त मनोरंजनासाठी, या मोबाईलचा वापर हा फक्त टाइमपाससाठी नाही, तर तो ज्ञानासाठी सुद्धा झाला पाहिजे. या मोबाईलच्या स्क्रीन टाईमवरच्या वेळापैकी आपला सत्तर ते ऐंशी टक्के वेळ हा काहीतरी नवीन आपल्याला शिकायला मिळेल असं पाहण्यामध्ये गेला पाहिजे असं मला वाटतं. कारण खूप सध्या कोरोनापासून अगदी लहान मुलं ही मोबाईलशिवाय राहत नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आजही लहान मुलं मोबाईलच्या स्क्रीनवर गेम्स किंवा व्हिडिओ कार्टून्स लावून लावून दिल्याशिवाय ते जेवत नाहीत. ती सवय हळूहळू मोडली पाहिजे, कारण आपण स्वतःहून त्या पिढीची बरबादी करतोय. आपण बिझी आहोत म्हणून आपण मो मुलांच्या हातामध्ये मोबाईल देतो आणि त्यांना नादाला लावतो आणि आपण व्यस्त होऊन जातो. हे चुकीचं आहे, कारण ती मुलं ज्यांना आज आपण मोबाईल टाइमपास म्हणून दिलेला आहे तीच मुलं उद्या त्या मोबाईललाच प्राथमिकता बनवतील आणि आपल्याला विचारणारसुद्धा नाहीत. आणि त्यावेळी आपण असं बोलून उपयोग नाही की माझ्याकडं ती मुलं लक्ष देत नाहीत, माझं ऐकत नाहीत, मी बोललेलं ऐकत नाहीत आणि सांगितलेली कोणतीच गोष्ट ते करत नाहीत. त्यावेळी आपण दोषी असतो. त्यामुळं या सर्व गोष्टी टाळण्यासाठी मला असं वाटतं की आपण स्वतःहून कमीत कमी मुलांना मोबाईल दिला पाहिजे. आपण स्वतःहून मुलांना त्या मोबाईलचं व्यसन लावलं नाही पाहिजे. त्याऐवजी इतर अन्य प्रकारच्या गोष्टी आहेत त्याकडे त्यांना डायव्हर्ट केलं पाहिजे, तसा प्रयत्न केला पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर उद्या ती मुलं मोबाईल जर सोडत नसतील तर त्यावेळी त्यांना दोष देणं हे गैर आहे. ही जबाबदारी कुटुंबातील मोठ्या व्यक्तींची आहे. त्यामुळं सर्वांनी या गोष्टींची काळजी घ्यावी अशी विनंतीसुद्धा मी आपल्याला आजच्या वर्धापन दिनाच्या शोच्या निमित्तानं करतो. आणि आपण आपल्या मनोगताकडे वळूयात, जे मॅडमनी पाठवलेलं होतं अंजली सामंत मॅडम यांनी डहाणू येथून. आणि मॅडम लिहित आहेत की मोबाईलने अनेक मनोरंजनाचे प्रसिद्धीचे मार्ग दाखवले, अनोळखी लोकांना काव्याने लेखनाने जोडले. आर जे कैलास, आपण गेली पाच वर्ष आमच्या शब्दांना घराघरात प्रत्येकाच्या मोबाईलवर प्रसारित करून सर्वांना भरभरून आनंद दिलात. चारोळी, आठोळी, कविता विविध विषयांवर लेखन करून घेतले. आम्हाला तुमच्या सुरेल आवाजात ऐकवून बुचकळ्यात टाकले. अरेच्चा, हे किती सुंदर गोड मधुर शब्द आपलेच आहेत का? आर जे, तुम्ही एफ एमला मराठमोळं रोपडं दिलं. खूप खूप धन्यवाद व फारच फेमस झालात व सर्वांना फेमस केलं. वाटतच नाही आपण पाच वर्ष पूर्ण करत आहोत. आपल्या कार्याला, आवाजाला आमचा सलाम. खूप खूप धन्यवाद मॅडम. आर जे, हा एफ एम आपण अनंत काळ सुरू ठेवूया. धन्यवाद, अभिनंदन, यशस्वी भव. खूप खूप धन्यवाद मॅडम. आपली प्रतिक्रिया ही खूपच सुंदर अशी होती. आणि जसं की आपण म्हणालात की आपण आपल्या साहित्यिक मान्यवरांना घराघरामध्ये पोहोचवलं. आपले साहित्यिक मान्यवर हे प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचले, आपलं नाव घरोघरी पोहोचलं आणि अनेक साहित्यिकांना आपल्या या शोनं लिहितंसुद्धा गेलं. ज्यांच्या मनामध्ये होतं परंतु ते कागदावर येत नव्हतं, त्यांना कागदावर सुद्धा आणण्याचं काम हे आपल्या एफ एमनी केलं. मोबाईलच्या स्क्रीनवर इतरांच्या रचना वाचता वाचता आपण ही लिहू शकतो आणि आपल्याला लिहिता येतं, आपण लिहिणार आहोत. ही उमेद, ही ऊर्जा आपण एफ एमच्या माध्यमातून नवोदितांना दिली. आणि खरंच तशा भरभरून अशा प्रतिक्रियासुद्धा जेव्हा येतात तेव्हा खरंच मन भरून येतं आणि आपण सर्वजण साहित्यिक सोबत होतात, म्हणून हा प्रवास, हा टप्पा गाठता आला. आणि जसं की आपण म्हणालात की हे शब्द आपलेच आहेत का, असं जेव्हा आपली रचना ऐकल्यानंतर आपल्याला वाटतं तेव्हा खरंच हा शो सुरू करण्याचं सार्थक झालं असं वाटतं. कारण आपला उद्देशच तो होता की आपल्या शब्दांना एक सोनेरी किनार द्यावी, आपल्या शब्दांना प्रत्येकाच्या मनापर्यंत पोचवावं, आपल्या शब्दांना, आपल्या शब्दातल्या ताकदीला कुणाच्या तरी दुःखावर फुंकर घालण्यास सांगावं, कुणाची तरी ताकद तुमच्या शब्दांच्या माध्यमातून बनवावं. आणि असा हा प्रवास आणि असा हा आपला शो, आणि त्याचं मोठं श्रेय हे आपल्या एफ एमला सुद्धा आहे की ज्यांनी आपल्या सर्वांना ही संधी.